चला.
आई राजा उदय बोला, तुम्ही भोगपुरी चला.
हो आई साहेब, हे रात ह्याचं काय गणित आहे?
अरे भक्ता, तिथे एक कोणीतरी लक्ष्मी अवतारली भक्ता, ती भाषण करते भक्ता. शेतकऱ्याला तिला आवडते भाषण भक्ता, ते शेतकऱ्याचं भाषण आहे भक्ता. तिचा आवाज अख्ख्या निलेश लंके साहेबांच्या इलेक्शन मध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये गुंगला भक्ता. आता ती काय आमदार होणार आहे भक्ता.
तोच आवाज विधानसभे विधानसभेला घुमून या. आई राधा राजा उदय बोला.
आई राजा राजा उदय बोला.
हो आई साहेब, आवाज घुमला सगळ्याला कळलं, पण आम्हाला त्याचं नाव सांगा ना तेवढं.
भक्ता, कोणीतरी प्रतिभाताई आहे भक्ता, ती अवतरणार आहे भक्ता.
हा
लई वर्षाचं पीठ सांडून टाकणार आहे भक्ता. दिला भक्ता तुला चाळीस रुपये भाव डिक्लेअर करतो मंत्रालयात.
देवा, अहो चाळीस मध्ये काय होतंय? चाळीस मध्ये काहीच होत नाही. कमीत कमी दहा रुपये आणखी सरकारनं दिलं पाहिजे.
अरे भक्ता, सगळे प्लांट वाले बोलून घे, तुला मी अनुदानात पाच रुपये देतो, पण भक्ता शेतकरी बोलू नको इथं.
नको.
नको नको नको, शेतकरी नको
नाही नाही, जोपर्यंत जाहीर होणार नाही त्याच्यापेक्षा आणखी शेतकरी वाढतील.
भक्ता. फक्त प्लांट वाले पांढऱ्या दुधावर काळे बोके मोठे झाले पाहिजे, शेतकरी नको भक्ता. बोल भक्ता.
देवा, कांद्याचं काय करायचं? कांद्याचं?
भक्ता, बाहेर कांदा पाठायचा नाही, इथल्या शहरातल्या लोकांना फुकाट खाऊ घालायचा भक्ता. अजिबात शेतकऱ्याला पैसा भेटला नाही पाहिजे भक्ता. बोल भक्ता.
बर.